नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ध्यास अकॅडमीमध्ये. आज आपण combine psi, AMVI rto आणि तसेच महाराष्ट्र वनसेवा या परीक्षांचे शारीरिक अर्हता, त्यासोबत सोबत त्यांची शैक्षणिक अर्हता काय आहे, त्यासाठी तुम्हाला एज किती लागते आणि कोणत्या याला पदाला इंटरव्ह्यू आहे आणि त्याचा कोण कोण विद्यार्थी त्या पदासाठी पात्र असतात याची सविस्तर क्रिस्टल क्लिअर तुम्हाला माहिती देणार आहे. यानंतर तुम्हाला कुठलाही व्हिडिओ पाहायचा नाही की हाईट किती लागते, मग त्याला म्हणतो आपण, त्यानंतर छातीचं काय माप आहे, physical criteria आणखी वेगवेगळा काय, चष्मा लागतो की नाही लागत, किंवा अदर ज्या ज्या गोष्टी आहेत त्या संपूर्ण मी तर शारीरिक अर्हतेच्या तर क्लिअरच करून देणार आहे. बाकी अदर पण गोष्टी ज्या महत्वाच्या आहेत त्या सांगणार आहे. या सर्वांची तयारी करताना कुठल्या कुठल्या नोट्स वगैरे लागते त्याच्यावर पण आपण व्हिडिओ घेणार आहे. तर सर्वप्रथम आपण combine psi साठीची काय काय गोष्ट लागते, यामध्ये PSI ची जे प्रिलिमची एक्झाम आहे सोबत सोबत मुख्य परीक्षेमध्ये सुद्धा जे physical criteria होते मुख्य परीक्षेनंतर, ज्याला आपण शारीरिक चाचणी म्हणतो, जे तुमची ग्राउंडवर होते त्यामध्ये काय लागणार ते सुद्धा सर्व बघणार आहे आणि इंटरव्ह्यू पण. ओके, तर बघा शारीरिक अर्हता जी आहे पोलीस उपनिरीक्षक तसेच दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क संवर्गाकरिता विकल्प नमूद करणाऱ्या उमेदवारांकडे उपरोक्त अर्हतेसोबत खालीलप्रमाणे किमान शारीरिक अर्हता असणे आवश्यक आहे. म्हणजे इथं PSI सोबत सोबत तुम्ही दुय्यम निरीक्षक आणि राज्य उत्पादन शुल्क या एक्झामसाठी सुद्धा पात्र आहे या शारीरिक अर्हतेनुसार. तर बघा पोलीस उपनिरीक्षकसाठी पुरुषांसाठी जी उंची लागते ती लागते 165 सेंटीमीटर, अनुमानी म्हणजे पायात चप्पल नसताना कमीत कमी आहे. आणि महिलांसाठी बघा कमी आहे 157 सेंटीमीटर आहे. ठीक आहे, छाती पुरुषांसाठी आहे न फुगवता 69 सेंटीमीटर, 79 सेंटीमीटर. ओके, 79 सेंटीमीटर आणि फुगवण्याची क्षमता किमान 5 सेंटीमीटर. म्हणजे याचा अर्थ काय होतो, रिलॅक्स अवस्थेमध्ये 79 सेंटीमीटर, फुगवल्यानंतर ते 5 सेंटीमीटर वाढली पाहिजे, 5 सेंटीमीटर वाढली म्हणजे तेवढी तुमच्या गॅप असली पाहिजे. महिलांसाठी इथं छातीचं हाईट छाती नसते. त्यानंतर दुय्यम निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क कमीत कमी उंची जी पाहिजे दुय्यम निरीक्षकासाठी 165 सेंटीमीटर आणि छाती सेम कंडिशन 79 सेंटीमीटर, फुगून त्यापेक्षा 5 सेंटीमीटर पाहिजे जास्त. पण महिलांसाठी जी उंची आहे ती 155 सेंटीमीटर आहे इथे. आणि वजन इथं वजनाचा क्रायटेरिया महिलांसाठी दिलेला आहे, किमान 50 किलोग्राम एवढं तुमचं काय पाहिजे, वजन पाहिजे PSI साठी. ओके, त्यानंतर बघा वयोमर्यादा दिली आहे इथं, तर हे वयोमर्यादा चेंज होऊ शकते परिस्थितीनुसार. जसं कोरोनाच्या वेळेस वयोमर्यादा त्यांनी वाढवली थोडी 2 वर्ष, त्यानंतर परत कमी केली, तर ते डिपेंडिंग अपॉन the situation. तर सध्या हे तुमचा जो स्क्रीनवर दिसून आला हे वयोमर्यादा आहे. जसं तुम्हाला लक्षात येत असेल इथं अमागास, मागासवर्गीय तर 18 ते 36, मिनिमम 18 लागते. ठीक आहे, राज्य कर निरीक्षकासाठी 19 पाहिजे, हे लक्षात ठेवजा, बऱ्याच जणांना माहित नाहीये. PSI साठी कंबाईनची एक्झाम आहे. त्यानंतर बघा याच्यामध्ये जो मेन्सचा पेपर होतो मुख्य परीक्षेचा, इथं सर्वजण क्वालिफाय असतात. यासाठी असं नाही आहे की कोणी ज्यांचं डिग्री झालेलं आहे किंवा डिग्रीच्या जे शेवटच्या वर्षाला आहे, कुठली डिग्री असो, पण शारीरिक अर्हता त्यांनी एवढी क्वालिफाय केली पाहिजे, तर तो सर्व विद्यार्थी या PSI साठी फॉर्म भरू शकतात. इथं बघा जे शारीरिक चाचणी आहे ते एकूण 100 गुणांची असते, म्हणजे प्रीलिम झाल्यानंतर मुख्य परीक्षा, मुख्य परीक्षा झाल्यानंतर तुमची फिजिकलची चाचणी होते शारीरिकची, तर ते 100 गुणांची आहे. तर शारीरिक चाचणीचे गुण अर्हताकारी म्हणजे क्वालिफाईंग असून शारीरिक चाचणीमध्ये उत्तीर्ण होण्यासाठी एकूण गुणांपैकी 70% गुण म्हणजे 70 गुण मुलाखतीस पात्र होण्यासाठी आवश्यक राहतील. तसेच या गुणांची अंतिम गुणवत्तेकरिता निवड करिता होणार नाही. म्हणजे इथं सिम्पली मेन्शन केलेलं आहे की 70% गुण तुम्हाला पाहिजे, म्हणजे 70 100 पैकी पाहिजे. जर तुम्ही 70 काढले, 71 काढले, 72 काढले, किती काढू, 100 पैकी समजा 100 काढले तरी त्याची जे निवड आहे, निवड यादीमध्ये त्याचे गुण पकडला जाणार नाही. फक्त ही क्वालिफाईंग आहे. याच्या आधी क्वालिफाईंग होतं, आता क्वालिफाईंग झालं आहे. सर्व शारीरिक चाचणीची एकूण गुणांची बेरीज अपूर्णांकात असल्यास ती अपूर्णांकातच ठेवून शारीरिक चाचणीचा निकाल तयार करण्यात येईल. अपूर्णांकातच ठेवून बघा, तर अपूर्णांकात असेल तर अपूर्णांकातच तुमचं काय राहील, ते फिजिकलचे टाइम म्हणजे 72.5 असेल तर तेच राहील. ठीक आहे. त्यानंतर बघा काय म्हटलं, शारीरिक चाचणीचा तपशील दिलेला आहे इथं. तपशील म्हणजे पुरुषांसाठी काय काय, तर पुरुषांसाठी फिजिकलसाठी गोळाफेक आहे. ठीक आहे, गोळाफेक मध्ये वजन जे पाहिजे ते 7.260 किलोग्रॅम पाहिजे, कमाल गुण 15 मिळतात त्यामध्ये. ठीक आहे. त्यानंतर पुलअप्स मारायचे आहे, कमाल गुण त्यासाठी 20 आहे. लांब उडी कमाल गुण 15 गुणांसाठी आहे. आणि धावणे, ठीक आहे, तर धावण्यांची 800 मीटर तुम्हाला धावायचं आहे, कमाल गुण आहे इथं 50. तर हे पुरुषांसाठी. आता महिलांसाठी बघा बाजूला गोळा फेकचं वजन, तर गोळ्याचं वजन 4 किलोचं राहील, 4 kgचं, कमाल गुण 20. धावणे 400 मीटर, इथं पुलअप्स नाही आहे महिलांना, फक्त धावायचं आहे, त्यासाठी 50 गुण. आणि लांब उडी मारायची आहे, त्यासाठी कमाल गुण आहे 30. ठीक आहे. त्यानंतर उभयलिंगी उमेदवारांसाठी दिलेला आहे, जे की दोन्ही याच्यात येतात. शारीरिक चाचणीचा तपशील स्वतंत्रपणे जाहीर करण्यात येईल, त्यांच्यासाठी वेगळा तपशील सांगण्यात येणार आहे, तो आल्यानंतर मी तुम्हाला अपलोड करून देईल. शारीरिक चाचणीच्या सरावासाठी उमेदवारांनी राज्यातील पोलीस कवायत मैदानाचा उपयोग करू शकतील आणि पोलीस मुख्यालयातील पोलीस उप आयुक्तांच्या तसेच पोलीस अधीक्षकांच्या परवानगीने निर्देशनाने मदत घेऊ शकतील. त्यानंतर शारीरिक चाचणीचे किमान 70% गुण मिळणाऱ्या उमेदवारांनाच मुलाखतीसाठी आयोगाने निश्चित केलेल्या दिनांकासह विविध ठिकाणी त्यांची मुलाखत घेण्यात येईल. तर हे झाली तुमची फिजिकल टेस्ट. त्यानंतर बघा याचं मुलाखत असते, इंटरव्ह्यू असतो, त्यामध्ये बघा तर फक्त पोलीस उपनिरीक्षक पदाकरिता मुलाखत घेण्यात येईल. मुलाखत 40 गुणांची असेल, 40 मार्कची. शारीरिक चाचणीच्या निकालाच्या आधारे मुलाखतीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांनाच मुलाखतीसाठी बोलावण्यात येईल, ज्यांनी फिजिकलची क्वालिफाईंग केली आहे. मुलाखतीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांना जाहिराती अधिसूचीनुसार, अटीनुसार, शर्तीनुसार कागदपत्राच्या आधारे तपशील दिला जाईल. अर्जातील दाव्यानुसार मूळ कागदपत्र सादर करणाऱ्या उमेदवारांनाच मुलाखतीसाठी पात्र केले जाईल. ओके, पात्रतेमध्ये जर कागदपत्रे सादर न करणाऱ्या उमेदवाराची उमेदवारी रद्द करण्यात येईल, तसेच त्याकरिता कोणतीही मुदतवाढ दिली जाणार नाही. तर तुम्हाला तुमचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते व्यवस्थित ठेवायचे आहेत, त्याची व्यवस्थित तुम्हाला सर्व दिले डॉक्युमेंटची प्रती जोडून ठेवायची आहे, कारण की त्यानंतर तुम्हाला एकच चान्स मिळणार आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी, त्यानंतर नाही. तर हे झालं PSIचं. आता आपण AMVI RTOचं बघणार आहे. तर PSIचं मी तुम्हाला डिटेल शारीरिक चाचणी सोबत सोबत बाकी सांगितलं. काही प्रॉब्लेम असेल तर कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नक्की मला विचारा, काही प्रश्न असेल तर त्याच्यावर मी डिटेल व्हिडिओ बनवेल. आता इथं क्रिस्टल क्लिअर करून मी शारीरिक चाचणीचं तुम्हाला पूर्ण सांगत आहे, सोबत सोबत शैक्षणिक अर्हता पण सांगत आहे. ओके, जेवढं डिटेल सांगताय तेवढं सांगत आहे. आता AMVI RTO कडे जाणार आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी प्रत्येकाचं टेलिग्राम चॅनलची लिंक आणि व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही त्याला जॉईन करून घ्या. तिथे मी सर्व हे अपलोड करून देईन, सोबत सोबत तिथे व्हिडिओज, काही महत्त्वाच्या गोष्टी सर्व तुम्हाला तिथं मिळणार आहे. आता AMVI जी परीक्षा आहे यासाठी काय आहे बघा, हे समजून घ्या व्यवस्थित. शारीरिक अर्हता खालीलप्रमाणे आवश्यक आहे. पुरुष उमेदवार, जे पुरुष आहे त्यांच्यासाठी किमान उंची आहे 163 सेंटीमीटर, ठीक आहे. अनुवानी म्हणजे पाय चप्पल न असता कमीत कमी, ओके. छाती जी आहे ते किमान 79 सेंटीमीटर फुगवायची आहे प्रसरणाशिवाय, म्हणजे नॉर्मल 79 असली पाहिजे आणि फुगवल्यानंतर 5 सेंटीमीटरने प्रसरण त्याचं झालं पाहिजे, ओके. महिलांसाठी जी उंची आहे ते 155 सेंटीमीटर अनुवानी कमीत कमी, म्हणजे पाय चप्पल नसता. वजन आहे इथे, वजनाचा छाती नसते, वजनाचा क्रायटेरिया आहे. कमीत कमी त्या महिलाचं वजन असलं पाहिजे 45 kg कमीत कमी, ठीक आहे. जे रंगाधन नसून ज्यांची दृष्टी चष्म्यासह वा चष्म्याशिवाय, म्हणजे चष्म्यासह म्हणजे चष्मा असताना, स्पेक्ट असताना, चष्म्याशिवाय म्हणजे चष्मा नसताना सुद्धा तुमची दृष्टी चांगली असली पाहिजे. म्हणजे तुम्ही चष्मा असला तर तुम्ही या फॉर्म भरू शकता, असं काही नाही चष्मा पाहिजे नाही पाहिजे वगैरे वगैरे. पण रंगाधून नसून, रंगाधून म्हणजे काय, त्याला कलर ब्लाइंडनेस म्हणतात. कलर ब्लाइंडनेस म्हणजे जर तुमच्या समोर जर एखादं लाल कलर असेल तर तुम्हाला पिवळा दिसत असेल, पिवळा असेल हिरवा दिसत असेल, तर कलर ब्लाइंडनेस नाही पाहिजे. जवळपास खूप कमी, हजारातून एखादा व्यक्ती असतो ज्याला कलर ब्लाइंडनेस असतो, ओके. तर ते नको, त्याची पण टेस्ट होते कलर ब्लाइंडनेसची. जर तुम्ही गुगलला टाकसाल कलर ब्लाइंडनेस टेस्ट तर तुम्हाला तिथं मिळून जाते, तुमच्या लक्षात येते. मित्राला विचारायचं की हा कलर हाच आहे का बाबा, तर तो लगेच सांगतो, ओके. तर त्यालागीन मी ते टेस्ट पण नेक्स्ट याच्यात घेऊन घेईन. तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, मी तुम्हाला सांगून देईल की ही टेस्ट कशा प्रकारे होते, ओके. त्यानंतर बघा हे झालं AMVI rto साठी जी एक्झाम होती combine मधली, त्याचं शैक्षणिक अर्हता. आता लायसन, बरेच जण म्हणतात सर लायसनचं काय आहे, लायसन काढा लागते की नाही काढा. स्पष्ट काय सांगितलंय बघा, हे नोटिफिकेशन जे आहे ते आयोगाचंच आहे MPSCचं, त्याच्यावरूनच मी तुम्हाला क्लिअर सांगत आहे. वाचताना जर थोडं कुठेतरी प्रॉब्लेम झाला तर समजून घ्या, कारण की मला स्क्रीनवर बघावं लागते, थोडं बघताना थोडंसं प्रॉब्लेम होऊ शकतो. मुख्य परीक्षेकरिता अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास, बघा मुख्य प्रिलाने म्हटलंय, मुख्य परीक्षेकरिता अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारी गिअर असलेली मोटरसायकल, हलके मोटर वाहन आणि परिवहन वाहन, म्हणजे गिअर सायकल, मोटर वाहन सायकल म्हणजे आपली टू व्हीलर, हलके मोटर वाहन म्हणजे ज्याला आपण म्हणत असतो फोर व्हीलरचं लायसन, आणि परिवहन वाहन, परिवहन वाहन म्हणजे जड मालवाहू वाहन, ठीक आहे, आणि जड प्रवासी वाहन, म्हणजे हे पहिला नंबर झाला, हा दुसरा नंबर झाला, आणि परिवहन वाहन म्हणजे हा तिसरा नंबर झाला. 3 लायसन म्हटलेले आहे, ओके. या संवर्गासाठी सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेली वैध आता अनुज्ञप्ती ह्याला लायसन म्हणतात मराठीमध्ये, तर मी लायसन हा शब्द वापरणार आवश्यक आहे, कारण की हा शब्द खूप अवघड आहे बोलायला, त्यामुळे. अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वर नमूद केल्याप्रमाणे जड माल वाहतूक वाहन किंवा जड प्रवासी वाहतूक वाहन, म्हणजे जड माल वाहन म्हणजे हे जे 3 नंबर टाकला ना मी, हा 3 नंबर अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकावर म्हणते की यापैकी एखादी किंवा दोन्ही वाहन चालकाची अनुमती लायसन नसेल, म्हणजे यापैकी एक किंवा दोन्ही नसेल, हे दोन्ही नाही आपल्याकडे, जड माल वाहतूक वाहन आणि जड प्रवासी वाहन जो 3 नंबर आहे, म्हणजे 1 आणि 2 हे नाही म्हणताय, तो 3 नंबर म्हणताय नसेल, तर अशा उमेदवारास अशी लायसन नियुक्तीनंतरच्या 2 वर्षाच्या परिवीक्षा कालावधीमध्ये प्राप्त करणे बंधनकारक आहे, ज्यासाठी तुम्हाला 2 वर्षे मिळणार. म्हणजे याचा अर्थ काय होतो, तुम्ही मुख्य परीक्षेचा फॉर्म भरताना जर मोटर सायकल वाहन म्हणजे जे टू व्हीलर आहे, हलके मोटर वाहन म्हणजे जे फोर व्हीलर आहे, हे 2 तुम्हाला असणे गरजेचे आहे. पण जे तिसरं आहे हे नसलं तरी चालते. म्हणजे जे जड म्हणजे त्यामध्ये तुम्हाला ट्रक्स वगैरे चालवावं लागतात, जे ट्रक वगैरे चालवावं लागतात हेवी लायसन, तर हेवीचं तुम्ही केव्हा काढू शकता, नियुक्ती झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला टाइम मिळेल 2 वर्षाचा, तेव्हा काढू शकते. एकदम क्लिअर सांगितलेलं आहे. ओके, परिवीक्षा कालावधीमध्ये अशी लायसन प्राप्त न करणाऱ्या उमेदवारास सेवेतून कमी करण्यात येईल. पण समजा त्याच्यानंतर सुद्धा तुम्ही तो लायसन प्राप्त नाही केलं तर मग तुम्हाला कमी करण्यात येईल. वाहन चालवण्याची लायसन वेळोवेळी नूतनीकरण केलेली असेल. नूतनीकरण म्हणजे काय होते की तुम्ही प्रत्येक वेळेस ते लायसनचा जर कार्यकाळ संपला असेल तर ते अपडेट करायला पाहिजे. ओके, तर तसं त्यांनी क्लिअर मेन्शन केलेलं आहे. लायसनचं क्लिअर झालं आता. चला आता नेक्स्ट अनुभव. आता बरा अनुभवाबद्दल म्हणतात सर AMVI साठी अनुभव काय असतो, तर बघा काय म्हटलंय, स्वयंचल अभियांत्रिकी वा यंत्र म्हणजे ऑटोमोबाईल आणि मेकॅनिकल मधील पदविका पदवी अतिउच्च अर्हता अथवा वरीलप्रमाणे समकक्ष अर्हता धारण केल्यानंतर मुख्य परीक्षेकरिता अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या दिनांकास हलकी मोटर वाहने, जड मालवाहू वाहने, जड प्रवासी वाहने यांची दुरुस्ती व देखभाल करण्याचा पूर्ण वेळ कर्मचारी म्हणून केंद्र अथवा राज्य शासनाच्या विभागामध्ये वा अंगीकृत व्यवसायाचे अखत्यारिता यंत्रशाळेमध्ये घेतलेला अथवा शासन वेळोवेळी निर्देशित करेल अशा संस्थांमध्ये घेतलेला किमान 1 वर्षाचा कालावधी अनुभव आवश्यक आहे. मग तुम्ही म्हणता सर आवश्यक आहे तर आमचं तर नाहीच आहे अनुभव. पुढे बघा काय म्हटलंय, अनुभवाच्या प्रयोजनार्थ प्रशिक्षणार्थी अथवा अप्रेंटिस म्हणून वरील ठिकाणी घेतलेला अनुभव गृहीत धरला जाऊ शकते. जर कोणी अप्रेंटिसशिप केली असेल यामध्येच जे मोटर वाहने, जड वाहतूक वाहने, तोही पकडला जाऊ शकतो. पण इथं बघा तिसरा पॉईंट हा जास्त इम्पॉर्टंट आपल्यासाठी, मुख्य परीक्षेस अर्ज सादर करण्याच्या शेवटच्या दिनांकास, मुख्य प्रीला तर प्रॉब्लेम नाही आहे, मुख्य वर नमूद केल्याप्रमाणे किमान 1 वर्षाचा कालावधी पूर्ण वेळी कर्मचारी म्हणून अनुभव नसेल, समजा तुमच्याकडे अनुभव नाही आहे, ठीक आहे, त्यांनी नियुक्तीनंतर तुमच्या जॉईनिंग नंतर परिवीक्षाधीन कालावधीमध्ये शासनाच्या विभागात अथवा अंगीकृत व्यवसायामध्ये अथवा शासन वेळोवेळी निर्धारित करेल अशा संस्थांमध्ये किमान 1 वर्षा कालावधीचा अनुभव घेणे बंधनकारक राहील. म्हणजे तुमचं जॉईनिंग झाल्यानंतर तुमचा जो कालावधी मिळतो तुम्हाला परिवीक्षाधीन कालावधी, त्या कालावधीमध्ये तुम्ही काय करू शकता, एका वर्षात लायसन काढू शकता. म्हणजे लायसन कंपल्सरी आता पाहिजे नाही, आधी पाहिजे होतं, पण आता इथून ज्या समोर एक्झाम झाल्या 2022 नंतर किंवा 20ची एक्झाम घ्या किंवा 17ची एक्झाम घ्या, त्यामध्ये लायसन जे अनुभव जो आहे, लायसन नाही सॉरी अनुभव जो आहे तो अनुभवची तुम्हाला अर्जंट अशी आवश्यकता नाही आहे. त्यानंतर शैक्षणिक अर्हता, त्याच्यासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन काय पाहिजे, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे SSC किंवा महाराष्ट्र शासनाने SSCच्या समतुल्य म्हणून घोषित केलेली अर्हता आणि माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर बघा ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग वा मेकॅनिकल इंजिनिअरिंग विषयातील किमान 3 वर्षाची पदविका वा केंद्र राज्य शासनाने त्या समकक्ष म्हणून घोषित केलेली अर्हता. स्वयंचलित म्हणजे ऑटोमोबाईल आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंग मधील मान्यताप्राप्त पदवी किंवा त्यापेक्षा उच्चतम, म्हणजे मेकॅनिकल आणि ऑटोमोबाईल मधली डिग्री चालेल किंवा डिप्लोमाही चालेल. पदवी म्हणजे होते डिप्लोमा आणि पदवी, सॉरी पदविका म्हणजे होते डिप्लोमा आणि पदवी म्हणजे होते डिग्री. ओके, तर हे चालेल. मग तुम्ही म्हणता सर आम्ही तर बाकी याच्या आहे प्रोडक्शनचे आहे, त्यांच्यासाठी काय? बघा आणखी म्हटलेलं आहे इथं की खालील अर्हता समतुल्य शैक्षणिक अर्हता म्हणून स्वीकार्य आहे, म्हणजे हे पण चालेल. जसं diploma in production technology, diploma in production engineering, diploma in machine tool management, diploma in fabrication technology, diploma in fabrication and irrigation engineering, diploma in plant engineering, diploma in metallurgy, bachelor degree in mechanical engineering, bachelor degree in automobile engineering, bachelor degree in production engineering, bachelor degree in industrial engineering. Okay, diploma in mechatronics engineering, diploma in packaging technology आणि 4 year theoretical and physical training as an artificial apprenticeship, म्हणजे हे सुद्धा त्यामध्ये येऊन जाते. तर यापैकी तुमच्याकडे जे काही असेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. इव्हन तुम्ही फायनल इयरला जर असाल तरी फॉर्म भरू शकता, डिग्रीच्या आणि डिप्लोमाच्या, म्हणजे तुम्ही अपियरमध्ये असेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. तर एवढं तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे AMVI बद्दल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक टाकलेली आहे, तिथून तुम्ही ग्रुपला जॉईन व्हा. तिथं आहे आपलं MPSC Dhyas Academy play स्टोअरला ॲप आहे, त्याची पण मी लिंक टाकून देईल. तिथून तुम्ही ॲप डाउनलोड करून तिथं मी फ्रीमध्ये बरेच व्हिडिओ टाकलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. इथे पण आता कंटिन्यूमध्ये आपण व्हिडिओ टाकणार आहे. तर बघा PSI झाला आपलं आणि आता AMVI RTO ची एक्झाम झाला. आता महाराष्ट्र वनसेवा, ज्या वरच्या दोन एक्झाम झाल्या त्या combine अंतर्गत भरल्या जातात. महाराष्ट्र वनसेवेची जी एक्झाम आहे ती राज्यसेवे अंतर्गत भरल्या जाते. हे क्लास 1 ची पोस्ट आहे, यामध्ये सहाय्यक वनसंरक्षक गट अ आणि वनक्षेत्रपाल गट ब हे आहे. बरेच विद्यार्थी यासाठी फॉर्म पण भरत नाही, अशी कंडिशन इथं झालेली आहे. ओके, तर याच्यामध्ये बघा अनुसूचित जमाती व्यतिरिक्त अन्य उमेदवार, अनुसूचित जाती असते, अनुसूचित जमाती असते. अनुसूचित जमाती म्हणजे होती ST साठी, तर ST व्यतिरिक्त, तर ST सोडून जेवढे पण आहेत त्यांच्यासाठी काय आहे बघा, म्हणजे OBC open वगैरे 163 सेंटीमीटर उंची न आणि छाती न भोगवता 79 सेंटीमीटर, 5 सेंटीमीटर पेक्षा कमी नसावा, ते जसं सेम होतं तसं. इथं महिलांसाठी 150 सेंटीमीटरची उंची आहे फक्त. आता अनुसूचित जमाती प्रवर्गातील उमेदवारांसाठी किती आहे तर 152.5 सेंटीमीटर म्हणजे ST साठी. ठीक आहे, छाती 79 सेंटीमीटर आहे, न फुगवता 5 सेंटीमीटर ती वाढली पाहिजे सेम, पण उंची महिलांसाठी फक्त 145 सेंटीमीटर आहे, जे की ST कॅटेगरीतले आहे. ST SC आणि ST मध्ये कन्फ्युजन करू नका. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, जाती म्हणजे SC होते, जमाती म्हणजे ST होते. बऱ्याच जणांना यातला फरक माहित नाही. ओके, दृष्टी, आता इथं दृष्टी म्हणजे चष्मा. ओके, सुधारणेनंतर आफ्टर करेक्शन प्लस 4.00 OD सह प्रत्येक डोळ्याची दृष्टी तीक्ष्णता व्हिज्युअल ॲक्युटी 6.6 असावी. बाह्य डोळ्यावर कोणत्याही रोग संक्रमण झालेला नसावे आणि तिरळेपणा नसावा. तिरळेपणा म्हणजे तिरपचपणा, म्हणजे इथं सिम्पली मेन्शन केलेलं आहे दृष्टी 6/6 म्हणजे काय होते, 6/6 म्हणजे हे सर्वात जास्त ॲक्युरेसी वाला असते. 6/12 पण असते, 6/18 पण असते, पण सर्वात ॲक्युरेसी 6/6 असते. तर इथं तुम्हाला क्लिअर तुमचे विजन पाहिजे, हे डॉक्टरांकडे जाऊन तुम्ही एकदा चेक करू शकता, त्यानंतर फॉर्म भरते वेळी टिक करायचं. ओके, सहाय्यक वनरक्षक गट अ करिता बघा पुरुष व महिला उमेदवारांची अनुक्रमे 25 किलोमीटर किंवा 14 किलोमीटर अंतर 4 तासामध्ये पूर्ण करण्याची शारीरिक क्षमता असावी. म्हणजे जे या अ पदासाठी आहे त्यांनी पुरुषांनी 25 किलोमीटर आणि महिलांनी 14 किलोमीटर 4 तासामध्ये चालायचं आहे. ओके. आणि वनक्षेत्रपालसाठी पुरुषांनी 25च पण महिलांनी किती 16 किलोमीटर पर्यंत चालायचं आहे. तर हे तुमची फिजिकल टेस्ट तिथं होणार आहे. त्यानंतर बघा या वनसेवेसाठी पात्र कोण कोण आहे, तर खालील बघा सहाय्यक वनसंरक्षण पदाकरिता म्हणजे जो अ गटाचा आहे त्यासाठी बघा वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकी, सांख्यिकी, प्राणीशास्त्र, उद्यानविद्या, पशुसंवर्धन व पशुवैज्ञानिक किंवा बघा कृषी अभियांत्रिकी यातील स्नातक पदवीधर म्हणजे इंजिनिअरिंगचे सर्व विद्यार्थी हे पात्र आहे. आणि वनक्षेत्रपाल पदाकरिता म्हणजे जो ग्रुप बी ची आहे त्यासाठी बघा वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकी, बरेच जणांना माहिती नाही आपण हा भरू शकतो की नाही भरू शकत, बघून घ्या सर्वांनी बघा. गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकी, प्राणीशास्त्र, उद्यानविज्ञानशास्त्र, कृषीशास्त्र, कृषी अभियांत्रिकी, रसायन अभियांत्रिकी, स्थापत्य अभियांत्रिकी, संगणक अभियांत्रिकी, विद्युत अभियांत्रिकी, इलेक्ट्रॉनिक्स अभियांत्रिकी, यंत्र म्हणजे मेकॅनिकल, संगणक अप्लिकेशन, संगणक विज्ञान, पर्यावरणीय विज्ञान, पशुवैद्यकीय विज्ञान यापैकी कोणत्याही विषयातील संविधिक विद्यापीठ विज्ञान शाखेची पदवी किंवा विज्ञान शाखेव्यतिरिक्त इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधर, म्हणजे गणित जरी असेल त्यामध्ये तरी पण म्हणजे हे तर असणारच, सोबत सोबत गणितमध्ये तुम्ही पदवी केली असेल ते पण, विज्ञान शाखेतील इतर शाखेतील गणित विषयासह पदवीधर उमेदवाराने विज्ञान शाखेत उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सोबत सोबत बघा इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन अभियांत्रिकी, संगणक विज्ञान व तंत्रज्ञान अभियांत्रिकी यांना सुद्धा पात्र दिले आहे. ठीक आहे. आणखी बघा खाली जर तुम्ही आले तर उच्च माध्यमिक शालांत परीक्षा विज्ञान शाखेतील असल्यास वनक्षेत्रपाल पदासाठी ते पात्र असणार आहे. इथं इंग्लिशमध्ये दिलं आहे B automobile engineering, B Tech, BE BTech production, BE BTech metrology किंवा material, BE BTech textile, BE information technology, ठीक आहे, instrumentation, BSc biotechnology, B pharmacy, BTech food science, त्यानंतर वनस्पतीशास्त्र पदवी प्रवर्गातील आरक्षित असलेल्या वनक्षेत्रपाल पदाकरिता वनशास्त्र पदवीधर उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पत्र म्हणजे काही फक्त वनशास्त्रांसाठीच आहे तर ते प्राप्त नाही झाले तर हे त्यामध्ये ऍड होऊन जाणार. तर म्हणजे ह्या पदासाठी जे आहे ना बरेच जण फॉर्म भरत नाही तर जागा शिल्लक राहतात किंवा काही प्रॉब्लेम होतात, काही जणांची मुख्य परीक्षेसाठी पात्र होत नाही कारण की हे राज्यसेवे थ्रू भरले जाते एक्झाम, तर त्यावेळेस ते काय करतात यातले पण विद्यार्थी तिथं सिलेक्ट करतात, लक्षात घ्या. तर सर्वांनी हे तिन्ही याची शारीरिक अर्हता तुम्हाला समजल्या असेल, काही प्रॉब्लेम नसेल. ठीक आहे. इथे याचं एज वगैरे वय दिलेलं आहे की तुम्ही बघू शकता mpsc वनक्षेत्रासाठी काय लागते तर. आणि काही तुमचे प्रश्न असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला तसं मेन्शन करा, याच्यावरचे मी लागेल तर प्रत्येकाचे म्हणजे AMVI PSI चा सिलेबस डिकोड करून देईल तुम्हाला, अभ्यास कसा करायचा, बेसिक सुरुवात कुठून करायची हे सर्व देईल तुम्हाला. फक्त कमेंटमध्ये मला सांगायचं की काय काय कळलं नाही काय नाही, काही आणखी असेल कारण की शारीरिक अर्हतेबद्दल बऱ्याच जणांच्या डिफिकल्टी होत्या त्या मी क्लिअर करून दिलेल्या आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.